नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. मित्रांनो, आज जरा जातो आहे रात्रीचे किरव्या पकडायला. फर्स्ट टाईम आहे माझा, कारण मी आधी कधीच गेलो नव्हतो. तर आम्हाला जायचं आहे वरती धोधोणाच्या त्या साईडला. तर तुम्हाला दाखवेन मी कुठे आहे ते आणि आम्ही रात्रीच्या किरव्या कशा पकडतो आहे. तर माझ्याबरोबर ते आहेत आमचे दोन चुलते आहेत, विजय कांबळे आणि संजय कांबळे, भाऊभाऊ आहेत ते दोघंजणं. तर त्यांच्याबरोबर जातो आहे, बघूया फर्स्ट टाईम माझा अनुभव कसा आहे तो तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आमच्याबरोबर संजय अण्णा आहेत.
कांबळे. हां.
संजय कांबळे नको, संजय अण्णा आहेत.
अच्छा.
आणि तिकडे विजय अण्णा चालले आहेत आमच्याबरोबर.
हां हां.
आणि हे यांचं घर आहे आणि यांनी सपरं बांधलं आहे वरती.
हां.
हे बघा, ह्यांनी एकट्यानेच बांधले नाही ते वरती चढून.
हां.
आणि हे यांचं घर,
हां. गावठी घर.
गावठी घर. म्हणजे हा ॲक्टिव्ह आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीला तयार आहे.
हां. हां.
हां,
अरे काय जीवाकडे बघितलं ना, धावपळ धावपळ.
होय काय? हां
हे नाही दिसते सगळं. हा डोंगर दिसतो ना, त्याच्या कोपऱ्यात माझा हा गड आहे ना, त्याच्या सामने.
हां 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 हां, होय काय? हां हां हां, होय काय?
हो. 70. आता विचार कर, 70 वर्ष माणूस तिथून जाऊन आला.
हो, मग माणसाच्या अंगात हे होती म्हणून तो गेला ना.
रिंग पण पाहिजे बुवा.
डेअरिंग पण पाहिजे, बरोबर.
कोरणारे लबाड
<laughs>
डोंगरावर सर्व दाखवलं तर त्याने प्रत्येकाला गुरपगीला जायचं, सूर्याला जायचं,
हां, बरोबर. हां,
सूर्य याला काय भेटा पाहिजे की.
हो.
आणि आता ते बाबा बेसून गाण मारतात सूर्यान खोलून
होय काय? हां हां हां.
खोलून मारतात अरे ती खोलून नाही त्याला तो आता भीतो,
हम्म.
सूर्या भीतो त्याला. बघा, आम्ही इथून पाणी न्यायचो रे.
होय काय?
हा इथं विहीर होती.
हां, इथे विहीर होती काय?
हे इथे. हा हे इथे ये इथे.
पुढून चला.
काठीवर ठेव, काठी.
तो जरी सापाड असला ना तर तो जाणार.
हां हां
पण असा होता म्हणतात की सकाळी उठला की तोंड धुतला की बाहेर पडला
हां
शेतात आपल्या.
शेतात.
हां हां
तो एकदा झाला गेला की माणसं मागं घाबरायची, आपा पुढारी गेला, आता काय खोदमपट्टी काढील ना,
हां हां बरोबर. हां
हां,
मग माणसाची ताट लागायची मागणं.
हां हां
माणसं गेल्यावर एक वावभर पाता सोडवला
पाऊस बिऊस सर्व
हां
की तो उठला.
काय ते आहे ते चर्चा झाली आहे त्यांची. संस्था काय थोडी म्हणा, त्याला डोळे मारते ना. ये ना. ते काय होतंय, पोरगीला सांगेन पाठवू नको आता, जरूर नको.
हां. ते बघा रात्रीचं जंगल कसं दिसतं सह्याद्री.
तिकडे हां हां,
आणि हा बघा
खाली बघितली.
एकदम किर झालंय.
हां
तो पुढे पुढे काय जागा नाही रे किरव्यावाल्यांना,
हां
कुठनं कुठनं गाव माणसं येतात.
होय काय.
हो.
तर चला आता आम्ही आलोय पर्यात आणि आता बघूया काय भेटतंय आपल्याला. तसं पाण्यामधून जायला लागेल, सावकाश सांभाळ. चला बोवणीला सुरुवात झाली.
किती धुळू होता ते बरं हो. नक्की पासत का माझं नक्की पागत नाही, पातच करणार.
अशी भेटते. याला म्हणलं अशी भेटते घ्यायची, आज नाही खाता. बारकी आहे ना ती.
हां.
लातूर आहे.
तसाच त्याच पावला मागे फिरलो आणि जिथे वर चढलो होतो तिथेच पुन्हा खाली गेलो आणि सरळ पर्यानच खाली आलो.
हां.
दोन पिशव्या किरव्या आणल्या होत्या.
होय.
एकदा आम्ही 5-6 जण किरव्यांना गेलेलो धरणाच्या, आम्हाला काय गावलं नाही नाही रे इकडे. मग आता मी बोललो का डिंग्याच्याला जाऊया.
हां.
तर परत घुसाच्या आधीच एक माणसाचा पाय
हां.
तुझ्या पुढं ना.
तसा नाही झाला.
वाघ धरणाच्या पहिले आता पहिल्याच आम्ही गेलो ना गोंडावर, तिथं अलिवीचा बॅट मुरगटला तर माझा लक्ष होता.
होय.
वरती गेला होता अण्णाला पाहिजे गावली कशी.
अच्छा.
हिरवी गावं नाही, 2-3 गावल्या आहेत एवढ्या एवढ्या. बाहेर पडलेला वाघोण्याच्या पायात गेला आणि शिरतला उकडी पाडला दगडीवर.
होय.
बॅटरी फुटली, म्हणजे बत्ती तेव्हा बॅटरी नव्ह ना, बर्नर तुटला.
बत्ती गॅस बत्ती बर्नर गॅस.
मग तो बाब्या धनगराच्या घरात गेला, तिथे बांधलेला आणि मग गेलेला बुवा धरणाच्या दिंड्याच्या पाऱ्याला वर. आमचं कसं आहे जायचंच, तिथे गेला तर आमच्या पुढं तर हा हिराच आले,
होय काय?
हो, त्यानेच पाडला ना शर्यत.
हां.
त्यानेच पाडला.
हां.
पावशीर बघितल्यावर अण्णाला म्हटलं, अण्णा चला माझं हिरव्यावाला पुढे गेला, आपण काय पुढे जाय
गेलाय घेऊन.
नाही तरी पण जाऊया.
नाही. अण्णा बोलले बा धरणाच्या, मी म्हटलं धरणाच्या पर्यंत मला पायऱ्या घालून तर मला पण गावला, पण तू नाही बोललास मी नाही बोललो, रिकामा आहे घरात. एक वेळ असतो.
हो. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही वरती गेलो होतो आणि थोड्या बहुत किरव्या भेटल्या आम्हाला. एक 7-8 भेटल्या, जास्त किरव्या नव्हत्या आज, कारण पाणी कमी होतं. त्याच्यामुळे मग बोललो वरती जाण्यात काय अर्थ नाही आहे. तसेच आमच्या बॅटऱ्या पण संपत आल्या होत्या. तर आम्ही तिथून मग 8 वाजता निघालो, 8, 8:30ला निघालो. आता वाजले 9:30. तर तुम्हाला उद्या दाखवतो मी आम्हाला किती किरव्या भेटल्या आहेत त्या. तर मित्रांनो, रात्री किरव्या आणल्या होत्या, त्या काय त्यांच्याकडेच होत्या. तर ते बोलले सकाळी ये घेऊन जा. तर आता पिशवी घेऊन चाललो आहे मी. तर बघूया किती किरव्या भेटल्या, मला पण काय माहिती नाही. आता असतील असं माझा अंदाज आहे, बघूया आणि तुम्हाला दाखवतो मी किरव्या.
तिथे ठेवतोय. हां तेच आहे.
ओ आता सांगा मला, त्याची पिशवी आणला त्याला एक टाकली, आता माझी कशा मी खिशात ठेवू, त्याच्यासाठी ही पिशवी बरोबर आहे.
नाही नाही बरोबर आहे. ओके, मग आता पाला आणू काय त्याच्यात?
नंतर आहे ना, नंतर तुमची आहे ना ती वाटून झाल्या की ह्याच्यामध्ये टाके आणि तुमची खाली करून तिथे अशी लावून ठेवे.
धुवून ठेवू, तो वास येईल ना.
हो, इस्त्री मारतो.
तुमचं भावान चांगलं जमतं. <laughs>
मी जमवून घेतो म्हणजे छोटा आहे ना रे, त्याच्यामुळे.
होय.
पण सकाळी आमची गोळी चालेल, हाक मी मारणार हाक.
ते झालंच.
मग हे लोक काय करतात आहेत असा सर्व बघ असं बाबा. हे पहिले चुलते मालते होते ना, त्यांच्यावर काय आम्ही नाही करत. भांडलो ना पुन्हा सकाळी गोळी, असं राहिलं पाहिजे.
बरोबर.
भांडा तुम्ही, घे पिशवीत घे, हां दे माझ्याकडेच घे बाबा, तू काय करतोय ते कर.
बरं, ती ती इकडे
अच्छा,
ठीक आहे, तुमची आहे.
दुसरी
पूर्ण नाही आहे ना,
नाही, वरती नाही ना.
प्लास्टिक आहे.
मार.
या. पकडा.
गरम पाण्यात टाक, म्हणजे काय काढायला नको.
हो.
किती झाल्या?
चार.
बघा पुढे जाते ती.
तीन.
छोटे टाक ना.
दोन दोन झाले ना?
तीन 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 झाले.
पिशवी घे. एवढ्या झाड्या, बाकी सगळ्या भाज्या. चारच गावल्या. बस आलो नको.
नाही, आता नाही, पाला आहे ना.
किती किती आले त्या मगतल्या पण नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच ना? नाही, किती होते होते.
दोन मोठे आहेत, तीन बारक्या.
बरोबर. टार्गेट 10 किलो.
चला आता प्रत्येकाच्या वाटेला पाच पाच आलेत.
हा.
पाच पाच आलेत ना?
हां.
तर आम्ही जातो संध्याकाळी. हां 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 संध्याकाळी मग तुम्हाला किरव्यांचा रस्सा आणि दाखवतो तुम्हाला गावी कसे बनवतात ते.
हा, म्हणजे त्यांना सांग.
हां.
त्यांना सांगतो.
त्यांना ह्यांना सांगतोय.
काय?
तर चला जातो मी आता. हां चला.
मोठे तरी आहेत काय रे?
हो.
तो कसा?
ते बघ कसे तोंड केलं नाही त्यांचे. जर त्याच्यात गेलास ना बोट, तुकडा पाडतील.
अरे कसं की ना
पोराला माया चावली वाटते.
पेंदा काढू नको.
हे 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 आले.
ते बघ, ते बघ.
पाय आहे तिचे.
मोठी आहे ना?
हा, मोठी आहे.
दुसरी बाहेर पडत आहे.
तो बघ, तो बघ.
त्याचा चांगला बघ.
ह्याला
पकडला.
ते बघ कसे.
आता आता विषय इथं काढतो.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे.
दाखवते विशाखा.
दाखव मामा, बोल.
हे बघा.
हातावर
ही मोठी किरवी आहे.
अशी.
ते खाली.
हा, नको नको, आम्ही उड्या मारत.
पोरा आहे पोटात बघू.
ही किरवी असेल.
अरे काल राजा पण
नर आहे.
ही मादी आहे.
हे बारका आहे ना?
ही मादी आहे.
मादी हे मोठा आहे ना?
अरे राजा काल आलेला इथे, राजा माहित आहे काय अंगण्यात झालं.
आज ना.
ते आपल्याला समजत नाही पाण्यामध्ये. त्यांना
हात टाकली ना, डेंगा हातात आले झालाय.
हां. पाणी आपलं कसं पाणी ते हलतं ना,
त्यांना बरोबर समज.
त्यांना समजतं. आम्ही पण नदीत बॅटरी मारत नव्हतो, आम्हाला कुठं कळते दिसते.
हा बाई, ती पिशवीतच आप आला आता.
किती दिली?
ती बारकी आहे. मित्रांनो, रात्री जे किरव्या पकडल्या त्यांचा आता रस्सा बनवायची वेळ आली आहे. तर त्याच्यासाठी हे डेंगे वगैरे आणि त्यांचे पाय वेगळे केलेत. आणि आता ही किरवी आहे ती फोडून घेतली आईने.
अशा सगळ्या
हे बघा पेंदे, यांना आम्ही पेंदे बोलतो. हे पेंदे आहेत आणि हे डेंगे आहे.
तुम्ही काय म्हणता होता बा?
तर तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून सांगा. तर आता आई खोलून बघते, तर तिच्याने खोलत नाही आहे, तर बघतो मी. आणि आत्या आल्या इकडे बघायला.
मी नाही बघ, मी इकडे बघायला. तुमच्या पोट काढ आधी.
हो, ते निघतच नाही ते.
हे बघा अशी काढायची, हे मांदा आहे. तर मित्रांनो आता आईने किरव्या मोडून घेतल्या आहेत, पण पेंदे वगैरे वेगळे केलेत, डेंगे वगैरे वेगळे केलेत. तर आता त्याचा रस्सा बनवायचा आहे. आम्ही एकत्रच करतो सगळं, म्हणजे भातावर पण होतं आणि पेंदा पण खाऊ शकतो. तर आता चला पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला, गावची गावी काय करतात ते, कशावर वाटतात ते. तर मित्रांनो हे बघा पाट्यावर वाटलेलं आहे आणि पाट्यावरची चव बघूया कशी लागते ते.
तुला कॅपा घालायला तर लावले.
मुंबईला बनवलेलं कालवण आणि गावी बनवलेलं कालवण याच्यात किती फरक असतो तो तुम्हाला समजेल. तुम्हाला चव कळणार नाही कारण <laughs> तुम्ही तिकडे आहात, पण आम्ही बघतो चाकून, कारण आम्ही मुंबईचे पण आहोत आणि गावचे पण आहोत. तर चला आता रश्श्याची तयारी करतोय आई, आणि आता तिने तेल घेतलं आहे. आज चुलीवरचा रस्सा खायचा, तो थोडा हिंग टाकते.
टाकू?
कांदा थोडा फ्राय करून घ्यायचा, कांदा लालसर, आपला लाल झाला आहे. आणि आता बघूया काय टाकते, काय टाक, जे काय असेल ते टाक.
टमाटा टाकू?
टमाटर टाकते.
आणि हा आला गावठी कढीपत्ता. हा आमच्या घराच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे कितीही टाकला तरी काय हरकत नाही. हे गावचं लाल तिखट.
टाकू?
हा टाक, तू टाकत राहा काय असेल ते. हां, हे लाल तिखट आहे, अंदाजानुसार टाकते ती 4 चमचे. हे मीठ,
धना पावडर,
हा धना पावडर आहे, धन्याची पावडर, ह्याच्यातसुद्धा चव छान लागते.
धना टाकू? हा
टाक टाक टाक, काय असेल ते टाक. हा मसाला आहे आपला खोबऱ्याचा, सुके खोबरा, सुकं खोबरं आणि काय,
सुकं खोबरं, लसूण, कांदा.
हां, सुकं खोबरं, लसूण, कांदा भाजलेले आहेत आणि मग त्याचा मसाला केलेला आहे, पाट्यावरती वाटला आहे. तर आता हे जे पाट्यावर वाटलेले आपण किरव्यांची डेंगी वगैरे होते, तर त्याचं हे पाणी आहे, ते आता गाळून घेईल थोडंसं. जे कवचा वगैरे असतात त्या काढून टाकेल. हा रस्सा तयार होतोय आता.
खाल कसा?
<laughs> काही बोलते खायला कसा.
पाणी टाकायला नाही?
घट होईल.
तर आता कड आल्यावरती ते पेंदे टाकेल. आणि मला घाम बघा किती आलाय चुलीजवळ. आईला पण बघा किती घाम आलाय चुलीजवळ, असा घाम येतो आणि त्याची उष्णता भरपूर असते. आता एक उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपल्याला पेंदे टाकायचे.
एवढा काय गार आला.
<clears throat> तर चला आता एक कड आलाय आणि त्याच्यामध्ये मग आता हे पेंदे ते टाकून घेते.
टाकू?
लाईट लावला.
आता हे काय येईल, एक कड आलं की झालं ना, झालं ना आता. तर चला आता मित्रांनो, झालं आहे आमचा रस्सा बनवून.
काय झालं?
आता आम्ही टेस्ट करून बघेन जेवताना.
चांगलं ऊन होतं 2-3 दिवस.